आहोत रव्याचे पाकातले लाडू. इथे रवा आणि ओलं खोबरं एक वाटी आणि रवा दोन वाटी किंवा तीन वाटी, तुम्हाला जसं कमी जास्त रवा खोबरं हवं असेल तसं घ्यायचं आणि ते एकत्र भाजायचं तुपामध्ये चांगलं खमंग वास येईपर्यंत. इथे मी पाक करायला ठेवलं आहे. एक वाटी साखर, दीड सॉरी दोन वाटी साखर आणि एक वाटी पाणी. तुम्ही कमी जास्त करू शकता पाक. नंतर तो रव्यामध्ये घातल्यानंतर तो थंड झाल्यावर आटतो. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं किंचितसं मीठ टाकलं आहे आणि हा पाक थोडासा घट्ट झाला की मग गॅस बंद करायचा. आणि ह्यामध्ये मी फूड कलर टाकलेला आहे, केसर पण टाकलेला आहे. तुम्ही फूड कलर अवॉइड पण करू शकता. हे पाकात टाकल्यानंतर थंड झाल्यानंतर हे लाडू बांधायचे. हे लाडू असे दिसतात. सो कसे वाटले माझे लाडू रव्याच्या पाकातले? Thank you.